Audio Jungle. Audio Jungle.
Bandopant Ghodekar sir यांचं मनोगत आपण ऐकणार आहोत. त्यांना विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शनपर दोन शब्द आम्हाला ऐकवण्याची संधी द्यावी.
सन्माननीय विचारपीठ, नक्षत्राचं देणं काव्यमंच पुणे केंद्रीय जी शाखा आहे आणि त्या विचारपीठावर आसनस्थ आदरणीय सुमंत सर, सर्व सन्माननीय पाहुणे आणि सभागृहात अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आमचे सन्माननीय मित्र चौगुले सर या ठिकाणी उपस्थित आहे, शिरूरचे डॉक्टर ललित सर आहेत आणि महाराष्ट्रातून गावागावातून ज्यांच्या पहिल्या सुरुवातीच्या ज्या कविता सादर करणारे आमचे सगळे भाऊ बहिणी मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या, दुरून दुरून लोक आलेले आहेत. मी याकरता संधी घेतलेली आहे की दोन हजार सालापासून या मंचाशी मी जुडलो होतो. नागपूर जिल्ह्यामध्ये कळमेश्वर या ठिकाणी नोकरी करत असताना संत लहानूजी महाराज मंदिराच्या सभागृहात कवी संमेलन सुरू होतं. चौगुले सर, त्या भागातले काही कवी होते, अध्यक्षस्थानी एक बसले होते व्यक्तीचं नाव होतं राजेंद्र. मी म्हटलं अरे मी आता मी थोडा कवी असल्यामुळे जाऊन बसलो. म्हटलं हे कुठले व्यक्ती आहेत? ते म्हणे हे पुण्याचे आहेत, सोनवणे सर आहेत. आणि मग त्यांची तळमळ पाहिली, धावपळ पाहिली आणि म्हटलं बा यांना शुभेच्छा द्याव्यात. ते म्हणे कशा शुभेच्छा देता, आमचं कामच तुम्ही त्या भागात करा. आणि मग त्यांनी जबाबदारी दिली आणि चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, झाडीपट्टी आणि नागपूर भाग ते जबाबदारी करता करता अनेक त्या भागातले हिरे माणिक मोती निवडण्याचं जे काम, ते पाहण्याचं जे काम होतं ते मी केलं माझ्या परीने. अनेकांना इथं आणण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या पंधरा वर्षापासून, पंधरा अठरा वर्ष झाले जवळपास, सातत्याने दरवर्षीच्या या काव्य मैफिला येत गेलो. अनेकांच्या ओळख्या झाल्यात. चौगुले घरी मी जाऊन आलो, ते फार उत्तम कवी आहेत, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. चांगले साहित्यिक आहेत, उत्तम सूत्रसंचालनकार आहेत. त्यांना माझा काव्यसंग्रह दिला खंजरी नावाचा. तर मित्रांनो, अशा अनेक भाऊ बहिणी या ठिकाणी आम्हाला या निमित्ताने मिळाल्या. मला अनेक लोकांमध्ये जी ही जी कला आहे, की जे लेखन कला आहे, काव्य लेखन सादरीकरण नाही करतायत, पण चांगली जर संगत मिळाली सादरीकरण करू शकतात, यावर विश्वास आहे माझा. तुकडोजी महाराजांचा उल्लेख या ठिकाणी दोन चारदा निघाला. राष्ट्रसंत एका ठिकाणी असं लिहितात, हर आदमी है कवी जीवन बनाता काव्य से, हर आदमी है कवी जीवन बनाता काव्य से, जैसी निगाह वैसी ही वे सव्य से अपसव्य से. प्रत्येक व्यक्ती कवी होऊ शकतो जर त्यांनी प्रयत्न केला तर.
पण त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, त्या वातावरणात मिसळलं पाहिजे. आणि म्हणून अनेक गावागावामध्ये ढोरं राखणारे सुद्धा इथं काही मित्र आले आहेत, आमचे शेतकरी बांधव आलेले आहेत, आमचे सरपंच एक आले वराडकर, उभे राहा बरं वराडकरजी. हे वढा, चंद्रपूर जिल्ह्यातला वढा गावाच्या गावचे शेतकरी आहे. त्यांच्या घरी जेव्हा मी गेलो सर, चौगुले सर, त्यांच्याकडे एक वही होती, त्यांनी आरत्या लिहिल्यात, काही भजनं लिहिले हो. मी म्हणलं इतके चांगले लिहिलं, म्हणजे कधी सादर केलं का नाही? म्हणजे कधी सादरीकरण नाही केलं. म्हणलं चला माझ्यासोबत, म्हणलं पुण्याला, म्हणजे तिथे तुम्ही कविता म्हणा. आणि असे त्यांना पुरस्कार या ठिकाणी घोषित केलेला आहे. सांगायचा अर्थ असे अनेक लोक आहेत की जे पहिल्यांदा लिहिलं, अनेक दिवसापासून लिहित होते, सादरीकरण करू लागले. आणि या ठिकाणी हे जे मंच आहे हा मंच सर्व चळवळीला जोडणारा मंच आहे. दलित चळवळ असो, झाडीबोली चळवळ असो, इतर कुठल्या ज्या काही चळवळी असतील त्या सर्व चळवळींना जोडणारा हा मंच आहे. आणि याचा मुख्य माणूस आहे, नाव आहे राजेंद्र सोनवणे. मी त्यांच्या टू व्हीलरवरती त्यांच्या गावाला गेलो होतो, जुन्नर जवळ त्यांचं गाव आहे. घराबाहेर पाहिलं का शिवनेरी दिसते आणि दर्शन होते वंदनीय शिवाजी महाराज जन्मभूमीचं. मी म्हटलं ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली? ते म्हणे इकडे बोट दाखवलं, पण ते शिवनेरीचा किल्ला. आणि म्हणून त्यांनी अनेक गावातले लोक महाराष्ट्रातले, आता आज गडचिरोलीचे लोक आलेत. आमचं चेतन आहे बघा, हा चेतन ठाकरे उभा राहा चेतन, हात वर काय आवाज द्या. आणि हा भारूड करतो सर, भारूड आमच्या भागामध्ये सादरीकरण करतो, अतिशय उत्तम. त्याच्या गणपती आणि देवीच्या काळात एकही तारीख मिळत नाही. हा इतका जोरदार कवी आहे. झाडीबोलीचा सुद्धा चांगला उत्तम लेखक आहे, चांगला कवी आहे. असे अनेक लोक या ठिकाणी आलेत. समाजामध्ये काम करणारे काही मंडळी आहेत, आमच्या वर्षाताई आहेत, असे अनेक लोक या ठिकाणी या निमित्ताने जोडले. या कामासाठी गेले पंचवीस वर्ष, हे काही लहानसहान काम नाही आहे. ट्वेंटी फाईव्ह इयर्स रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्या निमित्ताने बघा तुम्हाला या ठिकाणी सन्मानित होते आहे. दुसरी गोष्ट, ते कुठलाही अर्ज वगैरे घेत नाही. कुठला अर्ज घेतला का आपल्याकडून? नो अप्लिकेशन, नो पैसे, असा काही प्रकार केलेला नाही आहे. मी सांगितलं नाही, माझं पाहिलं टॉपवरती माझं दिसते, दिसलं ना टॉपवर? मी म्हणून मला काही देऊ नका, खूप पुरस्कार झाले, आता देऊ नका. पण तेव्हा नाही, तुम्हाला यायचं आहे, तर ते त्यांनी दिलेला आहे पुरस्कार.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.